असं दाखवावं लागतंय. तर काय आता आम्ही पोहायला चाललोय. हे सौरभ बघू शकता तुम्ही, उजळा आहे पण त्यामुळे दिसत नाही थोडा. गंभीर किंमत आहे.
तर जय महाराष्ट्र भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. तर आजचा ब्लॉग जरा खतरनाक असणार आहे, म्हणजे काय विहीर पण वेगळी आणि आपली पोरं पण वेगळी, त्यामुळे चला जाऊया.
आता आता
दिसतंय का? यशा दिसतंय का?
तर आता सध्या आम्ही पोहायला चाललेलो आहे. शंकर गाडी चालवत आहे आता मोठा टाका आहे. आणि हा रिस्टार शुभम पाताळे.
हा येऊ नाद करते का यायला लागतंय पवायला.
हा नाही हे टावेल त्याचा आहे, माझ्या खांद्यावर आहे. काय विषय ठीक आहे.
काय ऊन लागते बा.
आणि तुम्ही बघा बघा कसा आता
ए
याच्या पायांना आणत नाही मी कुठे असल्या गोष्टी पाय.
असल्या गोष्टी आम्ही येत असतो एकटंच, पण आता ही पोरं कमी असल्यामुळे घेऊन यायला लागते आम्हाला.
हं तो ब्लॉगरचा भाव आहे बाबा. म्हणजे पुढचा तर तो तो हे
जाऊ सांगते पुढचा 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 म्हणजे एवढा मोठा माणूस आहे की बुलेट घेऊन येतो. पण आज कसं आहे जरा बुलेट मध्ये त्याला नसल्यामुळे आज मोकळा आलाय.
मोकळा आला. अध्यक्ष आहेत आमचा आणि इथे मध्ये बसलेलो उपाध्यक्ष आहे.
अध्यक्ष आहे आमचा. आणि ह्यां- ह्यांचं तर लय मोठं मोठं खानदान मोठा आहे, त्यांचाच भाव आहे. सध्या आता गाडीत तेल नसल्यामुळे पण गाडी आणली नाही आमच्या गाडीवर आला बसून.
हं.
मग काय आमच्याकडे तर गाडीच नाही विषय मेन म्हणजे तर नाही, आम्ही असंच आहे. बघू शकताय विदाऊट गाडी.
बघा
शुभमची गाडी बरं का ही, असं म्हणजे गाडी काय नाही असं नाही, शुभमची गाडी आहे आपल्याला, गाडी माझ्याकडे नाही.
गाडी गाडीला कमी नाही, गाडी सुद्धा चालते त्याला काय.
हा चालेल, मधनं एक रस्ता आहे आपला, तिथनं रस्त्यानं काय आपण न जाय तिथं काय सापडत.
कसं आहे गाडी आहे घरी आहे म्हणल्यावर गाडी आहे मास करायला.
कसे नांगरट नांगरट झूम करा आता.
हा
पुण्यात का पुण्यात चालत काही नवीन
हा पी एम टी आहे आपली, ते तुम्हाला काय
ए मोकार दुराळा बुडवा
हात कर ना.
कोटीच माल आहे ते आपला असं आहे.
चला.
तर हे असं
हा परत परत
आणि हे मिलिनर मिलिनर बघू शकता तुम्ही.
जाऊ उसात उसात जाऊ दे उसात जाऊ उसात जाऊ दे.
जाऊ दिवसात चल. तर हा मिलिनर मिलिनर तुम्हाला जसं सांगितलं तसं तर बघू शकता हे कसा चिकना बाण माणूस आहे तसा आहे. आम्ही असं चालू अंग प्रदर्शन करताना म्हणजे आता पोवाय उतरणार थोडं. कसं आहे बिल्डर. आणि तुम्हाला सांगतो प्रोटीन घेताना तुम्ही विचार करून घ्या.
स्टेरॉइड स्टेरॉइडचा साईड इफेक्ट काय
स्टेरॉइड स्टेरॉइड बघू शकता. हो का हो का हो का हो का हो का डाग पडले अंगावर.
डाग पडते नाही.
आणि विदाऊट प्रोटीन आहे याचा कसा आहे. आणि ही काय काम करून आहे विदाऊट जिम आणि
सारी उम्र मैं जोकर जा बणिया रहा.
आणि जिम लावली होती पण व- वजन उचलला म्हणून त्याला माघारी पाठवलाय. तरी शिवम बघू शकता पिझ्झावरचा माणूस आहे कसा आहे.
सुटलेलं आहे.
ही बघा असं दाखवावं लागतंय.
माझी चुरली सांगे.
ए चड्डी दाखव. सेम सेम चड्डे बघू शकता तुम्ही, सेम चड्डे. आणि मेन म्हणजे शेजारी राहते ती बरं का.
हो बघा, ह्यो ह्याला वरण टाका भ्या वाटते म्हणून ह्यो उतरायला लागला.
सौरभ ए टाकी, अरे टाकी उतरायला लागला आता जिरली याची. तर आता तुम्ही बघू शकताय असा खेळ चालू आहे थोडा. हिर खूप मोठी आहे. तर कसं आहे तर हे असं चालू राहत असतंय. गावाकडे म्हणलं की असंच असणार, त्यामुळं समजून घ्यायचं आणि एन्जॉय करायचं. तर आता इथं उचलून मार टाकतील बघा.
Do ba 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 do do.
तर आता मी पण जरा उड्या टाकतो म्हणजे जरा पोहतो. तर तुम्ही आता ह्यांचा व्हिडिओ बघून घ्या, माझा काय तुम्हाला असं दिसणार नाही खास, थोडंफार दिसलंय त्यातच मला माना. ह्यांचा जरा व्हिडिओ घेऊ आपण जरा नवीन काय तर कंटेंट लय दिवस झाला आपला आला नाही. सबस्क्राईब तेवढं करा, लाईक करा चॅनल आपल्या, म्हणजे मला मोटिवेशन मिळतं जरा, बाकी काय नाही. पोहून झाल्यावर कसं वाटतंय?
एकदम गारगार वाटतंय.
गार गार वाटतंय काय? पोहून झाल्यावर कसं वाटतंय?
एक नंबर वाटतंय.
हा हा कुठं जायचं?
नियोजन चाललंय आता फिरायला जायचं. कसं होतंय काय काय चाललंय, गोवा बिवा मालवण पोरं तंग करायची ती.
मालवण तंग करायची पैसा येतं का?
हं.
ए इकडे.
आता नियोजन चालू आहे, फक्त पैसे नियोजन झाल्यावर सुरू.
हा कुठं डल्ला कुठं टाकायचा आहे?
लल्ला एस बी I bank.
करकंब करकंब. आणि आता पोहण्यासाठी माती अंगावर टाकत आहे गणेश पवळ, बघू शकता तुम्ही.
टाकली बरं.
हो, अंगावर माती टाकली आता. कुठं टाकली जाऊ?
इथं पाणी येतं यार.
आता हे पवाय चाललंय या डबऱ्यात.
मला गरज
म- हिरीचा मालक आहे, हिरीचा मालक.
तर मग भेटू पुढच्या एका अशा खतरनाक अशा ब्लॉगला. तर बाय बाय म्हणा एकदा.
माती टाकली
बाय बाय म्हण.
आता पवाय झालं, आता घरी जायचं.
बाय बाय. माती टाकली, आता डबल चाललोय भाऊ.
<laughs>